CPRमध्ये येणाऱ्या रुग्णांना केस पेपर काढण्यासाठी तासनतास रांगेत तिष्ठत उभारावं लागतंय. गंभीर बाब म्हणजे भर उन्हात रांगेत थांबावं लागत असल्यानं आधीच आजारी असलेल्या रुग्णांची अक्षरशः पिळवणूक होतीये. शिवाय रांगेतून केस पेपर काढून ओपीडीत नंबर येईपर्यंत काही वेळा डॉक्टर निघून गेलेले असतात. त्यामुळं अशा रुग्णांना वारंवार हेलपाटे मारण्याची वेळ येते. उन्हापासून बचावासाठी केस पेपर खिडकीसमोर शेड उभारण्याची आणि केस पेपर काढणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्याची गरज आहे. छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्यांची गर्दी दिवसेंदिवस वाढतीये. साधारणपणे प्रत्येक दिवसाला 2000 बाह्य रुग्ण CPRमध्ये येतात. सध्या जुन्या अपघात विभागासमोरील इमारतीच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे. त्यामुळे केस पेपरसाठी जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयाजवळ तात्पुरत्या स्वरूपात 4 खिडक्या सुरू केल्यात. त्यात पुरुष आणि स्त्रियांसाठी प्रत्येकी एक, जुन्या केस पेपरसाठी एक आणि ज्येष्ठ नागरिक किंवा अपंगांसाठी एक स्वतंत्र खिडकी आहे. एक केस पेपर तयार करण्यासाठी किमान 4 ते 5 मिनिटांचा वेळ लागतो. त्यामुळे रांगेत जर 50 रुग्ण असतील तर केस पेपर मिळण्यासाठी किमान 3 तास रांगेत उभं राहावं लागतं. गंभीर बाब म्हणजे केस पेपर काढण्यासाठी येणाऱ्या रुग्णांना उन्हातच थांबावं लागतंय. आधीच आजारी, त्या सध्याच्या कडक उन्हामुळं अनेक रुग्णांना रांगेतच चक्कर येते. शिवाय 2-3 तास थांबून केस पेपर काढून ओपीडीमध्ये गेल्यावर वेळ संपली म्हणून डॉक्टर निघून गेलेले असतात. त्यामुळं अशा रुग्णांना पुन्हा हेलपाटा मारण्याची वेळ येते. लवकर केस पेपर मिळावेत यासाठी कर्मचाऱ्यांची संख्या वाढवावी आणि केस पेपरच्या खिडकीसमोर तात्पुरतं तरी शेड उभारावं अशी मागणी रुग्ण आणि नातेवाईकांकडून होतीये.